बातमी जालन्यातून आहे. जालन्यामध्ये आज जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Deshmukh आणि Suryavanshi ना न्याय मिळण्यासाठी हा मोर्चा काढण्यात येतोय. छत्रपती संभाजी महाराज उद्यानापासून या मोर्चाला सुरुवात होणार आहे. वैभवी Deshmukh, धनंजय Deshmukh तसेच संभाजीराजे छत्रपती यासाठी उपस्थित असणार आहे. शिवाय सुरेश धस, संदीप क्षीरसागर, राजेंद्र कोंढडे त्याचप्रमाणे विजयकुमार घाडगे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. जन आक्रोश मोर्चाला आता थोड्या वेळाने सुरुवात होणार आहे. जालनामध्ये या जन आक्रोश मोर्चाचं आता आयोजन करण्यात आलेलं आहे. सोमनाथ Suryavanshi तसेच संतोष Deshmukh हत्या प्रकरणासंदर्भात लवकरात लवकर निकाल लागावा, लवकरात लवकर त्या दोघांनाही न्याय मिळावा या अपेक्षेपोटी हे मोर्चे ठिकठिकाणी काढण्यात येत आहेत. राज्यभरातच याचे पडसाद उमटू लागलेले आहेत. ठिकठिकाणी मोर्चे झालेले आहेत. पैठणमध्ये मोर्चा झालाय, पुण्यामध्ये झालाय, परभणीमध्ये झालाय आणि आता जालन्यामध्ये जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. तर यावेळी उपस्थित नेते काय बोलतील याकडे देखील लक्ष असणार आहे. तर संतोष Deshmukh यांचं कुटुंबीय हे देखील या मोर्चाच्या वेळी उपस्थित असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, मोर्चाला सुरुवात झाली आहे का?
जान्हवी, नक्कीच जर पाहिलं गेलं तर मोर्चा जो आहे तो थोड्या वेळामध्ये सुरुवात होणार आहे. छत्रपती संभाजी महाराज उद्यानपासून जे आहे त्या मोर्चाला सुरुवात होणार आहे. तर अंबड चौफुलीमध्ये या मोर्चाची सांगता देखील होणार आहे आणि या मोर्चासाठी जे आहे ते आता नागरिक जे आहे ते आता Jalna शहरामध्ये येण्यास आता आगमन सुरुवात झालेली आहे.
जी
ग्रामीण भागामधून देखील नागरिक जे आहे ते आता मोर्चासाठी आता येत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर Deshmukh कुटुंब देखील आता जालन्यामध्ये दाखल झालं असून थोड्या वेळामध्ये Deshmukh कुटुंब देखील त्या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. मात्र थोड्या वेळा जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांचं देखील आगमन जे आहे ते या मोर्चासाठी असणार आहे. तर आमदार सुरेश धस देखील या मोर्चासाठी उपस्थित असणार आहे. मागील संपूर्ण मोर्चामध्ये जर पाहिलं गेलं तर मनोज जरांगे पाटील असतील किंवा सुरेश धस असतील यांनी धनंजय मुंडेवरती आरोप करताना आपल्याला पाहायला मिळत होता आणि त्यामुळे आज मनोज जरांगे Jalna हा त्यांचं होमपीच मानलं जातं आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटील आज काय बोलतात याकडे लक्ष असणार आहे. तर Deshmukh कुटुंब देखील याच ठिकाणाहून सर्व जनतेला जे आहे ते आपल्या कुटुंबासाठी न्याय मागणार आहे. तर Suryavanshi कुटुंबाला देखील न्याय मागण्यासाठी हा मोर्चा आयोजित करण्यात आला आणि या मोर्चामध्ये जर पाहायला गेलं तर आयोजकांना जे आहे ते पोलिसांकडून नोटीस देखील बजावण्यात आलेली आहे. या मोर्चामध्ये कुठलंही भडकाऊ भाषण जे आहे ते झाल्यास आयोजकावरती गुन्हा दाखल होईल असं देखील आता जे आहे ते आता पोलीस प्रशासनाने आदेश काढलेले आहे, त्यामुळे संपूर्ण नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि या मोर्चाला थोड्या वेळामध्ये सुरुवात देखील होणार आहे. जान्हवी,
अगदीच विजय, मात्र आपण आतापर्यंत जितके पण मोर्चे बघितलेले आहेत म्हणजे परभणीपासून खरं तर या मूक मोर्चाला सुरुवात झाली होती, तिथून मग पुण्यात, आता पैठणमध्ये काल परवा झालेला आहे, आज जालन्यामध्ये होतोय. आता एकतीस दिवस उलटून गेलेले आहे सगळ्या प्रकरणाला. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर एकतीस दिवस झालेले आहे, अजूनही तपासाला म्हणावा तितकासा वेग आलेला नाहीये, त्यामुळे कुठेतरी न्याय मिळत नाही ही मागणी आहे. मात्र आतापर्यंत जे मोर्चे झालेले आहेत आणि आजच्या मोर्चामध्ये काय फरक आहे, काय वेगळेपण असणार?
यामध्ये जर पाहिलं गेलं तर जे आरोपी आहेत त्यांना तात्काळ फाशी शिक्षा द्यावी, त्यांचं प्रकरण जे आहे फास्टॅग कोर्टात चालावं ही मागणी या मोर्चातून असणार आहे. तर Suryavanshi कुटुंब जे आहे त्यांच्या एक घरातील शासकीय नोकरीत व्यक्ती घेण्यात यावी, तर Deshmukh कुटुंबातील देखील एक व्यक्ती जी आहे ते शासकीय नोकरीत कार्यरत करावी अशी मागणी आजच्या मोर्चातून करण्यात येत आहे. आणि त्यांच्या कुटुंबाला जे आहे ते एक महिना उलटला तरी देखील त्यांना न्याय मिळत नाही, हीच भावना घेऊन आज हा मोर्चा जे आहे तो निघणार आहे. आणि याच मोर्चामधून आता सरकारला जे आहे ते कुठेतरी धारेवरती धरले जाणार असल्याचं पाहायला मिळणार आहे. कारण या मोर्चामधून आता राजकीय नेते असतील किंवा मराठा क्रांतिकारी संघटना असतील ह्या देखील एकत्रित असणार आहे. त्यामुळे आता या मोर्चातून कुठेतरी सरकारवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न जो आहे तो या मोर्चामधून होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण राज्यामध्ये जे आहे ते मसाजोगचे पडसाद जे आहेत आपल्याला उंबरताना पाहिलं होतं. संतोष Deshmukh हत्या प्रकरण गाजताना पाहायला मिळालं, पार विधान भवनापर्यंत हे प्रकरण जे आहे ते चालल्याचं पाहायला मिळालं होतं.
जी
वाल्मिक कराड शरणागत गेले, त्यातील चार आरोपी देखील आता पुण्यातून अटक झाले होते.
जी
त्यानंतर सुरेश धस यांनी थेट आता धनंजय मुंडेवरती देखील आरोप केले होते, मनोज जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेवरती आरोप केलेले पाहायला मिळाले. आणि आजच्या मोर्चामधून आता दोन्ही नेते काय आरोप करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदीच. मनोज जरांगे यांनी आपण पाहिलं परभणीमध्ये ज्यावेळी मोर्चा झाला होता तेव्हा मनोज जरांगे यांनी जी वक्तव्य केली होती त्या वक्तव्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता.
याने
त्या अनुषंगाने आता असे काही नियम घालून देण्यात आलेले आहेत का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे जन आक्रोश मोर्चातील काही आयोजक आहेत त्यांना देखील नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
नक्की जाणवी, जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी परभणीमध्ये भाषण केलं होतं आणि Deshmukh कुटुंबाला त्रास झाला तर धाराशिव असतील आणि परभणी असतील या ठिकाणच्या नागरिकांनी जे त्रास देणार आहे त्यांना घरात घुसून मारा असं वक्तव्य त्या भाषणामध्ये केलं होतं. आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्यावरती तब्बल चोवीस तासाच्या आतमध्ये दहापेक्षा अधिक गुन्हे जे आहेत ते देखील दाखल झाले होते आणि त्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असा अंदाज जो आहे जो गृह खात्याने वर्तवला होता. आणि त्यानंतर आज जालन्यामध्ये मोर्चा आहे, या ठिकाणी देखील मनोज जरांगे पाटील हे असणार आहेत आणि त्यामुळे आता या मोर्चामध्ये जर भडकाऊ भाषण झालं तर आयोजक जे आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याचा इशारा जो आहे तो देण्यात आला आहे.
जी अगदीच.
त्यांना नियमावली देखील यामध्ये लावण्यात आलेली आहे आणि त्यामुळे आता या नियमावलीचं पालन करून आता हा मोर्चा होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी अगदीच अगदीच. धन्यवाद विजय दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर जालन्यातील या जन आक्रोश मोर्चामधील आयोजकांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. एकीकडे मोर्चाला परवानगी आहे तर दुसरीकडे पोलिसांच्या नोटिसा येत आहेत. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद Deshmukh, अशोक पडूळ, विश्वंभर तिरुखे यांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहेत. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे अडुसष्ट प्रमाणे नोटीस बजावण्यात आलेली आहे. संतोष Deshmukh यांच्या न्यायासाठी जालन्यामधील जन आक्रोश मोर्चातील जे आयोजक आहेत त्या आयोजकांच्या नावे पोलिसांनी नोटिसा दिलेल्या आहेत. संभाजी महाराज पुतळा ते अंबड चौफुली दरम्यान हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. एकीकडे पोलिसांनी मोर्चाला परवानगी दिली आहे तर दुसरीकडे पोलिसांनी नोटिसा देखील पाठवल्या आहेत. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष अरविंद Deshmukh, अशोक पडूळ, विश्वंभर तिरुखे यांना या नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे अडुसष्ट प्रमाणे या नोटिसा देण्यात आल्या आहेत.